तर पुन्हा एकदा स्वागत तुमचं माझ्या चॅनलवरती, म्हणजेच आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे all in one reality and fun. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, आपण छोटासा प्रयत्न केला महाराजांना प्रत्येक घरामध्ये पोहोचवण्याचा. तर आज आपण नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणले आहोत माझ्या मित्रासोबत, राजा सोरे. त्याच्या लाईफमध्ये पण खूप मोठ्या म्हणजे हॉरर स्टोरी झालेल्या आहेत, तर तो आपल्याला शेअर करू. सो प्लीज राजा, सांग तुझ्या कुठल्या म्हणजे स्टोरी आहेत त्या हॉररच्या भूताच्या गोष्टी म्हणजे तुम्ही बघितल्यास स्वतः, तर प्लीज शेअर कर.
मी अनुभव घेतला गोष्टीचा भरपूर. मी माझ्या गावापासून सुरुवात करतो, मजगाव. तरी पण तीन चार वर्ष झाले त्या गोष्टीसाठी. मी घरातून निघालो एक दीड वाजता, दुपारचा दीड वाजता.
दुपारी
आणि अ, त्यावेळी मे महिना होता. आणि मी इथून घरातून दीड वाजता निघालो. आणि आमच्याकडे रान आहे, म्हणजे एक डोंगर.
म्हणजे मजगावमध्येच,
नाही नाही, सुपेगाव.
म्हणजे बाईकवर गेला,
बाईकवर गेलो. सुपेगाव गाव आहे, त्याच्या पुढे मी गेलो. डोंगरातून डोंगर पार केला.
म्हणजे घाट आहे ना तिकडे.
घाट आहे. घाटामध्ये मी
आपण पण नेक्स्ट टाइम गेलो ते व्हिडिओ सांगितलं मी, सात बागा.
अ, तिकडेच त्याच साईडलाच. नंतर मी अ, आम्ही जाता जाताना गेलो, गाडी बंद केली. अर्ध्या रस्त्याला गाडी बंद करतो आम्ही.
बाईकवरती पण होतं.
मी एकटाच होतो. मी एकटा असताना मी मी माझ्या धुंदीमध्ये होतो. मी गेलो, गाडी बंद केली, पुढे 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 गेलो आणि अचानक जाळीमध्ये एक बाई माझ्यासमोर उभी आली.
ते पण टायमिंग काय होतं?
टायमिंग तसं दीड दोन याच्या टायमिंग. मी घरून दीड वाजता निघालेलो. मला जातपर्यंत तिथं पंचवीस वीस मिनिटं गेली तिथे.
हम्म.
तर तिथे ती बाई अचानक माझ्यासमोर उभी आली.
म्हणजे बाई तिथे कुठे काम नाही करत होतं शेतामध्ये असं असं.
नाही, पण ती बाई हातामध्ये काठी, साईडला बकऱ्या आणि ती पूर्ण सोन्या नाण्यानी भरलेली होती.
म्हणजे बकरीवाली पूर्ण सोन्याने भरलेली.
हां, सोन्याने भरली होती पूर्ण. आणि तिचे डोळे हे असे मोठे होते पूर्ण बाईचे.
म्हणजे अचानक जेव्हा समोर जी आली तेव्हा ती बकऱ्या बिकऱ्या सोबत होती तिच्या.
हां, अचानक माझ्या समोर आली. बकऱ्या सोबत होत्या. ती डायरेक्ट त्या जाळीतून बाहेर आली. आणि हां, आणि ती अशी पण नाही की मेन रस्त्यावरती आली.
अचानक समोर
डायरेक्ट रस्त्यावरती उभी राहिली ती आणि मी तिथून जात होतो. मी तिला बघून माझ्या हातापायचे पुढे थंड पडले पूर्ण.
थंड पडल्यासारखं.
त्यानंतर मी पुढे गेलो, पुढे गेलो.
तर त्याच दिवशी
त्याच दिवशी पुढे गेलो आणि मग मी माझ्या ताईकडे गेलो
तलेखार
तलेखरमध्ये. आणि येताना परत आलो मी, रिटर्न आलो त्याच रूटने.
त्याच रोडने.
तर तिथं एक साडेपाच, हां, तर मी माझे मित्र होते तलेखरचे, तर मी त्या मित्रांना विचारलं की अ, अशी अशी व्यक्ती मला भेटली काय, दिसली काय?
ते पण टाइम केला असेल किती वेळेस संध्याकाळी टाइम
तर ते बोलतात की नाही. मी परत पुढे गेलो, परत पुढे विचारलं, तर ते बोलतात नाही.
म्हणजे माणसाला विचार गेला असं.
हां, एक संध्याकाळी येताना मी माणसांना विचारत गेलो, तर ते बोलतात नाही.
म्हणजे ती पूर्ण ती बाई म्हणजे माझी कोणाला माहितीच नाही ते बाई कोण आहे काय.
हा, कोणाला माहितीच ना हा बाई कोण आहे.
अजून दुसरा कुठला अनुभव का तोच?
अनुभव परत
कारण मी ऐकलं का त्याच असं जो खूप तुझ्यासोबत खूप अनुभव झाले.
त्यानंतर माझं बहिणीचं लग्न होतं मे महिन्यामध्ये, दोन हजार वीसला लग्न झालं.
तोच तळेघरचाच, तळेघरच्या
तलेकरची बहीण आहे दुसरी, माझ्या गावातली, माझगावमधली. तर मी पुढे ती पत्रिका द्यायला लग्नाच्या गेलो होतो. तर पुढे गेलो, तलेकर सोडला, त्याच्या पुढे लागतो कोकण.
जे रोहाच्या बाजूला, रोहा साईडला
नाही, ह्या साईडला, तलेकर साईडला, चनेरा साईड तिकडे कोकण गाव आहे.
सोन्याच्या
त्या कोकण गावाच्या स्टँडला सकाळी नऊ वाजता नऊ वाजता एक मला बाई भेटली
कुठल्या रोडला?
रोहा रोहाच्या रोडला, रोहा साईडच्या रस्त्याला.
रोहाच्या रोडला.
तर ती बाई आहे ना, ती जड धपकड होती बाई होती, हाईट भरपूर होती, तब्येतीने जाडी होती, गळ्यामध्ये छोटासा मंगळसूत्र होता तिच्या.
हाईट आहे चांगली, तब्येतीने चांगली, म्हणजे आपली कॉमन बाईक,
हा, कोमल बाई होती. पण तिचे डोळे आहेत ना, असं एक कसं डिंबलप असतो, डिंबलप, छोटा डिंबलप असतो ना, नाही नाही रेडमध्ये, पुन्हा रेडमध्ये, लाल कलरमध्ये डोळ्याचे दोन मोठे डोळे होते.
म्हणजे पूर्ण क्लिअर कलर एकदम डार्क.
त्या बाईने मला लिफ्ट मागितली. लिफ्ट मागितली, मी त्या मी बाईला एकटा होतो.
बाईकवर एकटाच होतो. टाइम कसं तरी पण संध्याकाळी,
टायमिंग संध्याकाळचं नाही, सकाळचा होतो मी. सकाळचा एक साडेनऊ याच्या दरम्यान होतो.
म्हणजे सकाळच पकडून साडेनऊ.
हा, सकाळचा साडेनऊ दरम्यान. आणि मी त्या बाईला, ती मला लिफ्ट मागितली, मी त्या बाईला एक माणूस खातानी बरं सकाळी एसट्या नसत, कोण एकटेच रस्त्याला कोण नसतो, रस्त्याला गाड्या पण नसतात, त्यामुळे त्या बाईला मी लिफ्ट दिली.
एकटीच आहे बरोबर. हां,
तर मी कोकणवरून त्या बाईला घेतली आणि ती बाई मला पुढे कोकण नंतर सातडे आलं. ती बाई, हां, ती बाई मला बोलते तू कुठे चाललास?
गाव सातडे गाव.
तर मी बोललो मी चाललो रोहाला. तर मला पण घेऊन जाशील काय?
म्हणजे ती बसल्यावरती बोलली तुला, थोडा पुढे गेला होती.
हां, बसून थोडा आम्ही एक एक किलोमीटर पुढे गेलो.
हम्म.
त्यानंतर मला बाई बोलते ती की तू कुठे चालला? तर मी बोललो मी जातो रोहाला. मी बोललो पत्रिका ओढा जातोय आणि मी घाईमध्ये आहे. मी जर त्यांना बोललो की तुम्ही पुढे उतरा, चनेराला
हां, मग तू पत्रिका वाटत तू आतमध्ये गावात गेलास, मग उतरवलं,
नाही, मी त्यांना चनेराच्या स्टँडला उतरवलो आणि मग मी रोहाला गेलो. रोहाला गेल्यानंतर माझ्या मनामध्ये थोडासा
डाऊट झाला
हां थोडासा उणीविणी झालं. तर मी बोललो ठीक आहे. आणि मी पुढे गेलो, रोहामध्ये गेलो. रोहामध्ये जाऊन तो विक्रम येतपर्यंत माझं मी पूर्ण काम केलं. मला माहिती आहे विक्रम किती टाइममध्ये येणार तो.
त्या
चनेरावरून एक तासाची रनिंग घेतो विक्रमला, मला माहिती आहे एक तासामध्ये मी माझा पुरा काम करेन, पुरं काम करेन. आणि त्या स्टँड जवळ आलो, रोहाचा स्टँड आहे डेपोच्या साईडला, तिथे आलो. तिथे आल्यानंतर मी टेम्पोवाल्याला विक्रमवाल्याला विचारलं
हम्म.
की बाबा विक्रम आला काय? तर तो टेम्प विक्रम मला बोलतोय की नाही आलाय. बोललो ठीक आहे. थोडा वेळ थांबलो पाच दहा मिनिटं आणि त्यानंतर विक्रम आला. विक्रम मी विचारलं की ती बाई कुठे उतरली? तर तो बोलतोय की बाई गाडीमध्ये माझ्या बसलीच नाही.
तुझ्या रोहा तू चण्याला उतरलास
हा, त्याला मी उतरून मी त्या बाईला गाडीमध्ये बसवली विक्रममध्ये.
आणि त्या इकडे बसवलीस तुला.
ही हा विक्रममध्ये बसवली. टेम्पोवाला विक्रमवाला माझ्या ओळखीचा होता, चरणी ओळखत होतो त्याला मी.
अच्छा.
मी त्या माणसाला रोहाला विचारलं ती बाई कुठे उतरली? तर तो मला बोलतोय कुठली बाई?
हम्म. तू सांगितलं अशी दिसत होती, म्हणजे पूर्ण वर्णन सांगितलं.
हा, त्याला पूर्ण पूर्ण सांगितलं. तो बोलतोय कुठली बाई? मी पूर्ण तिथं शॉकच झालो, शॉक झालो. माझा पूर्ण मी काम केला साडे अकरा बारा वाजेपर्यंत आणि परत रिटर्न आलो.
हम्म.
रिटर्न आल्यानंतर माझी माझ्या गाडीचा स्पीड, गोफन गाव आहे गावामध्ये, रोहच्या आसपासमध्ये गोफन गाव आहे, तर गोफनच्या गावापासून मी माझी गाडी तरी पण ऐंशी नव्वदच्या स्पीडला मी होतो.
होतोच तो.
हां, पुढे पुढे रस्ता मला प्लेन भेटला तर मी परत गाडी थोडी फास्ट म्हणजे म्हणजे एक शंभर शंभर ऐंशीच्या स्पीडला होतो आणि गाडी होती एफ झेड माझी, ती गाडी घेऊन मी होतो आणि पुढे रस्ता प्लेन रस्ता आला. त्याच दिवशी प्लेन रस्ता आला तर त्या दिवशी मी गाडी फास्ट मारली, मी जात होतो आणि डायरेक्ट अचानक माझ्या पाठीमागं हाक आली की राजा पुढे जाऊ नको.
पाठी कोण नव्हतं तुझ्या? तू एकटा होतास, बाईकवर एकटा होतास.
पाठी माझी कोण नाही, मी एकटाच, मी एकटाच, बाईकवर एकटाच. साडे अकरा बाराची गोष्ट आहे.
मग असं झालं असं तुझं फोन चालू असला, फोनमध्ये आवाज आला असेल, असं काय नव्हतं?
नाही, त्यावेळी मी फोन होता, इयरफोन बिरफोन मला आवडत नव्हते, मी घालायचो नाही, मी माझ्या एकटाच जायचो.
तो स्पष्ट म्हणजे आवाज आला, राजा पुढे जाऊ नका.
हां, राजा पुढे जाऊ नको. आणि मी गाडी पाठी बघितलं कोण नाही माझ्या, तर मी पुढे गेलो आणि म्हणजे दोन मिनिटं पुढे गेलो फक्त आणि गाडी स्लो केली. गाडी स्लो केल्यानंतर माझ्या समोरून सात आठ कुत्रे धावत सुसाट दुसरीकडे गेले, रस्ता क्रॉस करून गेले.
म्हणजे तुला त्या कोण असं त्यांनी वाचवलं सुटका बघायला गेलं.
हा, वाचवलं. तर ते कुत्र्याच्या आडवे गेले. मी गाडी स्लो केली आणि तिथून मला त्या गोफनच्या रस्त्यापासून घरी यायला तीन तास गेले, तलेखारला यायला.
म्हणजे तुला तो पंधरा का अर्धा तासाचा रस्ता करून तीन तास गेले, तुला समजलंच ना कधी.
हा, तीन तास गेले. काय समजलं, मी तो रस्ता गाडी फास्ट मारतोय, रस्ता संपत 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 नाही. आणि मग मी घरी आलो, तलेखारला ताईकडे गेलो, एक एक दिवस वस्तीला राहिलो आणि मग सकाळी उठून घरी आलो.
पण असं झालं असेल ना का तू खरंच पाठी असेल पण तुला वाटतं हा गोफणच गाव आहे, तर नक्की गोफणच गाव होतं.
गाव गोफनच होता, कारण तो
असं झालं ना का तू म्हणजे तुला असं वाटलं का मी म्हणजे वाशीत आला, पण तुला असं वाटलं का मी गोफणला आहे, असं काय झालं नाही
नाही, असं काय नाही झालं. रोज तर नेहमीच रस्ता ना, माझ्या रोहाला महिन्यातून तीन फेऱ्या व्हायच्या कामासाठी.
कामासाठी? म्हणजे हा तुझा दुसरा अनुभव. अजून कुठं असं म्हणजे अनुभव तुला कुठल्या जंगलामध्ये का कुठं त्याच रोडला परत
जंगलामध्ये म्हणजे मी एक
तुझ्या खारामुळे पण I think मी ऐकलंय
खारंबोला माझा मामाचं गाव आहे, त्या सासरवाडी माझी, पण माझ्या पहिला मामाचं गाव लागतो आजोल माझं.
सासर तुझं तेच ना बायको स्टार्टिंग हां अजून तुझं
तर तिथे मी गेलो होतो. तिथे गेल्यानंतर आम्ही हळद बिळद गाजवली बिजवली, मस्त गाजवली.
जल्दी चालू गेलो असतो लग्नासाठी.
हा, लग्नात गेलो, रात्र हळद गाजवली बिजवली आणि असंच बसलेलो. तर आमचा प्लॅन झाला की बोलो बाहेर जाऊया फिरायला रात्रीचं. आम्हाला सवय ना पोरांना फिरायची. आम्ही बाहेर फिरायला गेलो तर एक आंबा होता आणि मे महिना सीझन होता. आम्हाला हौस आंबे खायची, चोरायची. आम्ही चोरायचो, गुन्हेगार आंबे चोरायचो. तर तिकडे आहे ना गेलो,
हम्म.
तर तिकडे गेल्यानंतर आम्ही रात्रीचे तरी पण अडीच वाजलेले. अडीच वाजल्यानंतर आम्ही गेलो, तरी पोरं बोलत जायचं ना जायचं ना, तरी मी गेलो बरोबर, चला जाऊया जाऊया जाऊया. मी जबरदस्ती केली आणि गेल्यानंतर मी उभा, माझे चार पाच मित्र उभे आणि समोर एक आंबा. आम्ही त्या आंब्याजवळ गेलो नव्हतो.
हम्म.
समोर आंबा म्हणजे एक आमचं एक तरी पण एक
मग तो झाड तो आंब्याचा तुमच्या म्हणजे घरा म्हणजे गावात होता, गावाच्या बाहेर होता?
पंधरा वीस पावलं गावाच्या बाहेर होता. गाव सो
आणि रात्री आणि रात्री वाजले किती?
अडीच तीनच्या दरम्यान पूर्ण हालत झालेली होती.
म्हणजे पूर्ण हळद झाल्यावरती
आणि सीझन मेन होता, मार्केट दिवस होता मे महिन्याचा, रात्रीचा. मे आंबे मे महिन्यातच होतात ना त्यावेळी. तर आम्ही आंबे काढत होतो, आंबे सॉरी आंबे काढत नव्हतो, तर आम्हीच गेलो. तर समोर आमच्या समोर एक सफेद कपडा घातलेला माणूस उभा, सफेद, अडीच दोनच्या साडेतीन त्याच्या दरम्यानमध्ये समोर उभा माणूस, सफेद कपडे घातलेले.
दोन वाजता रात्री
आम्ही तिथंच थांबलो. आम्ही पंधरा वीस पंधरा वीस किलोमीटर मीटरमध्ये थांबलो. आणि ते थांबल्यानंतर आम्ही बघत बसलो, इथे माणूस कोण उभा आहे. तर तो माणूस असा कॅच पकडे आंबे, म्हणजे तो उभा होता माणूस,
आंबे. म्हणजे असं तो आ- हे म्हणजे
हा एक काय होतं ते म्हणजे एक माणूस सफेद कपडे घातलेला माणूस उभा होता आणि तो असं असं कॅच हे करे, आपण कसे आंबे फेकतो वरून, तसं तो कॅच करे असा.
हां हां म्हणजे पकडण्याची ऍक्टिंग करत होता.
हा, तर आम्ही विचार केला की तो फेकतोय तर वरती कोणतरी पाहिजे ना, झाडावरती कोणतरी पाहिजे, हा फेकणारे पाहिजे.
बरोबर आहे, कोणतरी फेकणार पाहिजे.
तर फेकणारा आम्हाला कोणच दिसलं नाही.
हम्म.
आणि ज्यावेळी त्या व्यक्तीने पाठी मान फिरवली ना, मान फिरवली, त्यावेळी माझा मित्र जाग्यात त्यांनी लघवी गेली.
म्हणजे त्यांनी मान माणसाने तो काही व्यक्ती होता एक्स वाय कोणी असेल, पण त्यांनी मान फिरली का स्वतः डायरेक्ट फिरला असेल का त्याची अख्खी मान फिरली
तो हा हा नाही नाही त्यांनी डायरेक्ट तो त्यांनी फक्त मानच फिरवली अशी.
घुबडासारखी?
हा घुबडा तो असं पुरी त्यांनी मान फिरवली. आम्ही त्याच्या
मग असं झालं असेल का तुम्ही हलदी हालत पण आला असेल मित्रांना जास्त ड्रिंकिंग झालं असेल तर असं तुम्ही काय भास
नाही, त्यावेळी लहान वयामध्ये पितोय कोण, पिणच नाही ना.
म्हणजे तो पूर्ण
अठरा अठरा एकोणीस वर्षामध्ये कोण पितोय, त्यावेळी ड्रिंक हे माहितीच नव्हतं ना आम्हाला.
आणि तो माणूस म्हणजे त्यानंतर तो होता तिथे का तो गायब झाला आपल्याला.
मी निघालो. आम्ही लगेच तिथून निघालो ना, घाबरलो ना. मित्र मित्रच वतरायला लागले सगळेजण. आता माझा मित्र त्यांनी लघवी केली पॅन्टीमध्ये. तसं आम्ही नाट निघून आलो वापस. माझा मित्र आजारीच दिवसभर, म्हणजे दोन दिवस तो आजारीच पडला तो.
म्हणजे पहिलं असं झालं का तो कॅच पकडण्याची ऍक्टिंग करत होता आणि जर कॅच पकडतो कोणतरी कॅच देणार पाहिजे, वरती आम्ही कोण नव्हतं आणि पूर्ण सफेद कपडे नाही घातले मग
ऍक्टिंग करत होता. हा हा झाला पाहिजे. आणि वरती बघितलं, वरती कोणच नाही. हा, असं घातले पण आमच्या चरबी ना पोरांच्या मध्ये.
हो रागवत असेल त्या.
हा, त्यावेळी मग आम्ही तो ही गोष्ट झाली.
अजून कुठले जे अनुभव म्हणजे कुठं क्रिकेट खेळलाय कारण तुला क्रिकेट आणि कधीच सवय आहे तरी पण तू म्हणजे जॉबसाठी तरी पण कारण तुझ्याकडे मी ऐकलं आहे आपण जेव्हा बसतो मित्र जेव्हा खूप काही गोष्टी निघतात.
अजून अजून अजून
अजून कुठली गोष्ट मला माहिती आहे खूप काही गोष्टी आहेत. आता आपल्याकडे म्हणजे आप- तुमच्याच घरात चिंच झाड आहे, त्याची पण खूप मोठ्या गोष्टी ऐकलेल्या मी.
तर आम्ही घर बांधलं. आम्ही दोन हजार दोन हजार अठराला घर बांधलं.
जो आता हा घर आहे
घर बांधल्यानंतर माझ्या घरावरती छप्पर पडला. छप्पर पडल्यानंतर सर्व मेहनत मी घेतली. मी आजारी पडलो. आजारी पडल्यानंतर माझी दाढ दुखत होती. दाढ दुखता दुखता माझ्या कानातून रक्त यायला लागला.
म्हणजे पुऱ्या दिवसात
हां, पुऱ्या एका दिवसामध्ये. तर आई बोलते की आपण आपल्या घरात राहायला जायचं. मी आईला बोलतोय, आई आपलं घर वल्ल आहे, आपण राहायला.
म्हणजे बांधकाम त्याचं चालू होतं.
हां, नाही झालेलं घर पूर्ण, पत्रे पडलेले, तर घर वल्ला होता.
हम्म.
तर आई बोलते की आपण जाऊया घरामध्ये. तर मी आईचं ऐकून आलो घरामध्ये. घरामध्ये आलो ती पहिली रात्र आमच्या घरामध्ये. पहिल्या रात्रीला मी आणि माझी आई आम्ही दोघ जण झोपलो. आणि त्यानंतर माझी आजी आली रात्रीची, तर ती पण माझ्या बाजूला येऊन झोपली. मी आणि माझी आजी दोघ जण एका खाटावर झोपलो.
तरी पण टायमिंग कसं आपलं
रात्रीचं तरी पण एक रात्रीचे दीड वाजला, दीड एक ह्याच्यात बारा साडेबारा दीड ह्याच्या दरम्यानमध्ये आजी आली म्हणून आम्ही बोलत बसलो बसलो बारा साडेबारा वाजेपर्यंत. त्यानंतर आम्ही झोप झोपायची तयारी केली. तर मी आणि माझी आजी झोपलो. माझी आई साईडला झोपलेली आणि आमचा एक घराचा कोपरा आहे हॉलमध्ये, घराच्या कोपऱ्याला मी आणि माझी आजी झोपलो. तर माझ्या अंगावरनं आहे ना गुर्दी खेचली पाय पायाखालची पूर्ण.
म्हणजे आपने आप खेचली का तू झटकलीस?
मी हां नाही नाही माझ्या अंगावरती गोळी होती ती पायाखालून खेचली अशी, कोणी घेतली माहिती नाही, ती खेचली, पूर्ण खेचली.
कोणी खेचली माहित नाही.
तर मी उठ मला असं वाटलं की माझ्या पायाखालची गुर्दी माझ्या पायाने केली असेल.
केली असेल
तर ती गुर्दी मी परत अंगावरती घेतली.
अंगावरती घेतली
अंगावरती घेतल्यानंतर त्या भिंतीवरून आपण कसं एक घाव मारतो पारेचा किंवा पिकावाचा कोयतीचा, असा जोरात घाव टाकला.
कोयती घेतली म्हणजे आवाज आला.
आवाज आला, म्हणजे पूर्ण भिंतीजवळ असं आवाज आला, टकन आवाज आला. तर मी पुन्हा दचकलो.
आवाज तुला आला का आईला पण आला?
नाही, आवाज फक्त मला आला.
हम्म.
मला आल्यानंतर मी आजीला विचारलं माझ्या, की बोललो आजी तुला आवाज आला काय?
आवाज आला.
तर ती बोलते नाही, झोप. मी बोललो ठीक, झोपूया आपण.
झोपल्यानंतर परत तीच गोष्ट झाली. परत माझी चादर अ, गोधडी परत खेचली.
परत गोधडी घेतली
नंतर मी काय केलं, मी माझ्या आजीला मिठी मारून झोपलो.
घाबरून.
घाबरून मिठी मारून झोपलो आणि परत सकाळचे चार साडेचार वाजले आणि मग परत घरामध्ये एवढी थंडी वाटायला वाटायला लागली ना की विचारायच्या बाहेर. मे महिन्यामध्ये खूप थंडी वाटायला घरामध्ये वाटायला लागली. तर आजी पण बोलते, असं का झालं, मे महिन्यात सीझन, थंडी व्हायला गरमा व्हायला पाहिजे, थंडी का पडते?
थंडी आहे बरोबर.
आणि मी पुन्हा घामाघूम झालेलो.
कारण म्हाताऱ्या माणसांना गोष्टी माहिती असतात पण
हम्म मी पुन्हा घामाघूम झालेलो. तर आजी उठली. आजी उठून शिव्या बिव्या द्यायला लागली.
जुनी माणसं बाहेर.
हा, त्यानंतर मग ते.
तर मित्रांनो, आपल्याकडे खूप गोष्टी आहेत, आपण याचा नक्की दुसरा आपण पार्ट करूया. आपण पुढं अजून कंटिन्यू ठेवूया का कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत.